R R C broadband प्रस्तुत लोकशाहीचा जागर. सध्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेचे वारे वाहू लागले आहेत, तरी पण नागरिकांचे प्रश्न आहेत तसेच आहेत. कधी सुटतील हे नागरिकांचे प्रश्न? तसेच बरेच नागरिक आपल्यासोबत आज जुडलेले आहेत आणि त्यांच्या समस्या जाणून घ्यायसाठी स्पेशल प्रोग्राम हा आपण अरेंज केलेला आहे, लोकशाहीचा जागर आर आर सी ब्रॉडबँड प्रस्तुत. नमस्कार, आर आर सी मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता लोकसभेच्या नंतर विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहेत, तरी नागरिकांचे प्रश्न सुटलेलेच नाही आहेत. आता येणारे जे विधानसभेचे निवडून येणारे जे आमदार आहेत त्यांच्याबद्दल आपल्या काय अपेक्षा राहतील?
जे आता विधानसभेची जे निवडणूक आहे, हे जे विधानसभेकरिता जे आमदार उभं राहण्याचं स्वप्न पाहत आहे, त्यांनी निवडून आणल्यानंतर जे नागरिकांचे स्वप्न आहे त्याकडे बी आवर्जून लक्ष द्यावं. कारण की नागरिकांचे ज्यावेळेस मत घ्या मत मागण्यास ते घरापर्यंत जातात, तसंच त्यांनी नागरिकांच्या समस्या घेऊन घरापर्यंत जावं, त्यांना विचारावं की तुमच्या समस्या काय आहे. कारण की एवढं मोठं अकोला शहर आहे, पण या अकोला शहरामध्ये महिलांसाठी जे सुलभ शौचालय आहे त्याची योग्य पद्धतीने स्वच्छता नाही आहे. मग स्वच्छता नसेल तर या महानगरपालिकेने, या आमदारांनी त्यांना सांगायला की स्वच्छता ठेवा, कारण की स्वच्छतेमुळे लोकांचं आरोग्य चांगलं राहते. म्हणून मी एक अकोला जिल्ह्यातील तेल्हारा शहरातील एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आज आपणास एक माझं मनोगत व्यक्त करत आहे या ठिकाणी की निवडून आलेल्या आमदारांनी जरूर लोकांचे प्रश्न मार्गी लावे, यांनी एवढंच मी त्यांना हात जोडून विनंती करतो.
तेल्हाराचे नागरिक आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि त्यांनी आपल्यासोबत अतिशय भावना व्यक्त केल्या आहेत की निवडणुकीपर्यंत सगळा हा कारभार चालू असतो, मत घेऊन झाले की विधानसभेचे जेही निवडून आलेले आमदार असतील, येणाऱ्या भावी आमदार असतील, त्यांचं अजिबात नागरिकांकडे लक्षच नसतं. आणखी आपण जाणून घेऊया की समस्या नेमका आणखी तुमच्या सुटल्याच नाहीये. भावी आमदारांकडून आपल्या काय समस्या आहेत की त्यांनी आपल्या समस्यांचं निवारण केलं पाहिजे?
समस्या निवारण केलंच पाहिजे, परंतु आम्ही मतदान केंद्रावर उन्हात तानात पैसे न घेता मतदान करायला जातो आणि हे निवडून आल्यानंतर याचा व्यापार करतात, लाखो कोटी रुपये घेऊन पक्षांतर करतात, याचं काय? बरोबर.
बरोबर आहे. तरी पण आता हे जो आहे सर बोललेले आहेत की मतदान आम्ही उन्हातान्हात जाऊन मतदान देतो, पण फुकटमध्ये फुकटमध्ये मतदान देतो, पण समस्या अजून सुटलेल्याच नाही आहेत. या समस्येचं निवारण नक्की होणार तरी कधी? निवडणुका व्हायच्या आधी सुद्धा त्याच समस्या आणि निवडणुका झाल्यावर सुद्धा त्याच समस्या. आणखी आपल्यासोबत नागरिक जुळलेले आहेत. सर, आपले भावी जे आमदार आता असतील विधानसभेच्या नंतर, आपल्या समस्या अशा कुठल्या आहेत की लोकसभेमध्ये पण सुटलेल्या नाहीये आणि विधानसभाच्या निवडणुकीनंतर या समस्या सुटावं अशी आपली अतोनात इच्छा आहे?
अं, मॅडम, जसं ते जे जे आम जे जे आम जे आमचे आमदार आहेत ते सक्षम आहेत, त्रिमूर्ती मुख्यमंत्री आहेत. यांनी आतापर्यंत जे जे आतापर्यंत कोणीच काम नाही केलं ते त्यांना त्यांनी आ- आता केलं. याच्यापुढे आमची हीच इच्छा आहे की असं अशीच ते प्रगतीच राहावं आणि जनतेची सेवा करावं, ही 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 विषय त्यांनी प्रार्थना आमची.
कोण असं वाटतं तुम्हाला की भावी आमदार आपले अकोल्याचे हे व्हायला पाहिजे, असं कोण इच्छुक तुम्हाला?
भावी हे हे जनतेच्या हाती आहे. जे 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 जनता जनता करीन ते ते तेच पूर्व दिशा होईल.
सर, आपलं काय मत आहे?
हा, माझं मत असं आहे मॅडम की भावी आमदार कसा असावा की जमीन लेवलवर काम करणारा पाहिजे आणि गरीबाचं म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला पाहिजे. म्हणजे स्वच्छता ठेवायला पाहिजे, संडास बाथरूम प्रत्येकाला पाहिजे, पाणी व्यवस्था पाहिजे आणि गरीबाकडे लक्ष द्यायला पाहिजे. अनाज बरोबर भेटते की नाही, भ्रष्टाचाराकडे लक्ष द्यावं नाही आणि जे आमदार निधी येते त्यांना त्याचा उपयोग करायला पाहिजे त्यांनी. हो, ते
आतापर्यंत ज्या आपल्या समस्या होत्या त्याचं निवारण झालेलं आहे का, की तुम्ही समस्याला तोंड देऊन झालेलं आहे आणि तुम्ही अतिशय आता खुश आहे की येणारं जे निवडणूक आहे त्याबद्दल आम्ही ठाम मत देऊन यांनाच आम्ही निवडणूकमध्ये उभं करणार आहे?
आता हा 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 नाही, आता माझं मत असं आहे की आतापर्यंत जे आमदार आतापर्यंत होते, जे तीस तीस वर्ष राहिले, त्यांनी जमीन लेवलवर काही काम नाही केले. त्या लोकांनी गरिबांना समस्या का निवारण केली? फक्त वरच्या लेवलच्या लोकांची त्यांचे काम करून ते सेटिंग करून टाकली त्या लोकांना. सध्या पण आता आजची तारीखेला गरीब मध्यमवर्गीय परेशान आहे. हा, एक तर महागाईचा काळ आहे, दुसरी गोष्ट कसं आहे की लोक त्रस्त आहे, काम धंदे काही नाही, मजुरी नाही आहे लोकांचे, नोकऱ्या नाही लोकांना. त्यामुळे आमदारांनी असं काळजी करायला पाहिजे की जमीन लेवलवर जो आमदार आहे त्यांनी काळजी करावं, तर मग आम्ही त्याला निवडून द्यायला तयार आहोत.
अतिशय महत्वाचा मुद्दा सरांनी मांडलेला आहे. जमीन लेवलवर येऊन आमदारांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेणे हे खूप महत्वाची गोष्ट आहे, कारण की मिडल क्लासच्या फॅमिलीनी करायचं तरी काय, त्यांच्या बाथरूमच्या ज्या शौचालयाच्या समस्या आहेत त्या सुद्धा सुटलेल्या नाहीयेत अजून.
पाणी नाही, स्वच्छता नाही आहे, पाणी नाही आहे. दुसरी गोष्ट कसं आहे की लोकांना बिचारांना मजुरी नाही आहे लोकांना. आता हे ऑटोवाले पहा बिचारे दर तर भटकू राहिले, त्यांच्या घरात बरोबर चुलीपर्यंत जा तुम्ही, कोणाला अनाज नाही घराले खायला, का कोणाला बी दवाखाने काय सोय नाही आहे, सरकारी दवाखान्यात जा तिथं फॅसिलिटी नाही आहे लोकांना. तर ते काळजी करायला पाहिजे आमदारांनी. आमदारांनी ते काळजी केली तर तो डबल निवडून येऊ शकतो, हे माझा ठाम विश्वास आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे सर.
आहे की नाही? हा हो. आता तुमचं कसं जे- जे- खरं आहे की मध्ये व्यवस्थित मत आहे ना? आणि जो बी आमदार असो, एक्स वाय झेड जो बी असो, जे आता भाजपचे म्हणा, काँग्रेसचे म्हणा, जे बी, पण त्यांनी जमिनीवर काम करायला पाहिजे, वरच्या लेवलवर काम.
नागरिकांचं म्हणणं फक्त एकच आहे, निवडून येणारं विधानसभेतून आमदार कोणीही असो त्याच्याशी आपल्याला एक एकनिष्ठेने राहून तर आपण त्यांना सहकार्य करूच, पण येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या सुद्धा तेवढ्याच सॉल्व्ह होतील याचं याचं त्यांनी सहकार्य नागरिकांना करावं आणि तेवढंच मदत आमदारांनी नागरिकांची दखल घेऊन करावी.
RRC न्यूजचाही जाहीर आभार, कारण की तुम्ही लोक लोकप्रतिनिधीच्या पहिले लोकांच्या समस्या विचारण्याकरता समजा तुम्ही लोकात आले आणि लोकांचं मनोगत त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे, अशा माध्यमातून तुमच्या चॅनलचे स्वतःचे आभार मानत आहे.
RRC news चॅनलचं एकच माध्यम आहे की फक्त लोकांच्या समस्या जाणून घेणे आणि थेट जनतेपर्यंत नेऊन जनतेच्या समस्या जाणून घेऊन आपण सगळ्या सरकारकडे नेले की तुमच्या नेमक्या समस्या आहेत तरी काय. Thank you आमच्याशी जोडल्याबद्दल. Thank you. विधानसभा निवडणूक आहे, त्याबद्दल आपल्याला काय मत आहे की आपल्या समस्या ज्या लोकसभेत सुटलेल्या नाही आहेत त्या आता तरी सुटाव्यात असं आपल्याला वाटतं की विधानसभेकडनं तरी थोडीफार डिमांड आपली पूर्ण व्हायला पाहिजे?
त्या विधानसभेचे जसे आता जे कोणी निवडून येतील त्यांनी आमच्याकडे थोडंफार लक्ष द्यावं, आमच्या समस्या सोडाव्यात. कारण ॲटोवाला बी भरपूर कमाई करत नाही. तसं आता बाकीचे आता जे जो कोणी समजा ट्रॅफिक इन्चार्ज, जो कोणी एस पी नवीन येते तो ॲटोवाल्याला तुटून पडते. इथं स्टॉप अवेलेबल नाही आहे, ॲटोवाला कुठेही गाडी उभी करते. कारण ॲटो सवाऱ्या आल्यानंतर त्याला उतरण्यासाठी जागा नाही आहे इथं बस स्टँडला. इथं मुबलक प्रमाणात जागा करून द्यावी त्यांनी, ॲटोला थोडं लक्ष द्यावं. कारण आम्ही वोटिंग करतो, आम्हाला मतदानाचा अधिकार आहे, तेवढं त्यांना आमच्याकडे लक्ष द्यावं. आणि आम्हाला जे सवाऱ्या आम्ही आणतो बाहेरून, कुठं नाही कोण्या भागातून बस स्टँडवर उतरायची, तर त्याच्यासाठी त्यांना जागा द्यावी उपलब्ध करून. नाहीतर आम्ही सवाऱ्या उतरत असताना मागून येतो, एक जमदार फोटो काढून नेतो, पाचशे रुपये चालन बसतात, शंभर रुपयाच्या सवाऱ्या असतात आणि चारशे खिशातून टाकावं लागतात. बस एवढ्याच समस्या आहेत आमच्या.
चे प्रश्न सॉल्व्ह झाले, पण लाडक्या भावांनी काय करायला पाहिजे? जे बेरोजगार लाडके भाऊ आहेत त्यांचं काय सहमत, त्यांच्या मताशी तुम्ही काय बोलणार आहे?
नाही, आता सध्या जे सरकारचा जो निर्णय झालेला आहे लाडक्या बहिणीविषयी, समजा एक दोन महिन्याचे पैसे सुद्धा लाडक्या बहिणीला त्यांनी जमा केलेले आहेत. त्यानंतरच त्यांनी काही आठ पंधरा दिवसानंतरच लाडका भाऊ योजना सुरू केली होती. त्याच्यावर अजून काहीही अं, नेमकं जे काही अपेक्षा अं, युवकांच्या होत्या, लाडका भाऊ सुद्धा योजना त्यांनी सुरू केलेली आहे. त्यांनी दिलेल्या शब्दाचा त्यांनी मान ठेवून त्याच्यावर काम करायला पाहिजे, अशी एक युवकांची इच्छा आहे सध्या.
तर आता आपल्याला कोण वाटतं की भावी निवडणूक येणारे जेही कोणी आमदार असतील त्यांनी आपल्या ज्या समस्या आहेत, जे आपल्या परिसरातील म्हणा किंवा अदरही आजूबाजूच्या समस्या आहेत, त्या त्यांनी आपलं निवारण करावं.
नाही, आता जे विद्यमान अकोला पश्चिमचे आमदार होते, जे समजा दिवंगत आमदार होते जे गोवर्धनजी शर्मा, यांच्या विकास कामं जर म्हटले तर ते चार पाच सहा टर्म त्यांना अं, अं, नेतृत्व करण्यासाठी मिळालेलं होतं अकोला जिल्ह्याचं. पण तरी सुद्धा एवढा काही आपण पाहतो तरी एवढा काही विकास दिसत नाही. त्यांच्या काळातील ते एक असं नेतृत्व होतं की काही समजा भेटीगाठी किंवा काही मृत्यू वगैरे असलं ते त्यांना सात्वनपर भेट वगैरे त्या कार्यक्रमासाठी ते पुढे कराय- राहायचे. पण विकास जरी म्हटला तरी काही एवढा वाटत नाही. त्यांच्या नेतृत्वात एवढा काही विकास झालेला नाहीये आणि अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस काहीतरी बदल व्हायला पाहिजे. नेमकं फक्त बीजेपीलाच मतदान करायचं आणि अं, म्हणजे त्याच्यावर काहीतरी लोकांनी विचारपूर्वक प्रतिनिधी निवडून द्या. असं नाही म्हणत की बीजेपीला मतदान करू नका, पण माझं असं म्हणणं आहे की कोणीतरी वैचारिक नेतृत्व तिथे जर गेलं तर काहीतरी त्यांना त्यांच्या माध्यमातून अकोल्याचा विकास होईल असं आम्हाला वाटतं. एवढा मोठा जिल्हा आहे, सर्व गोष्टी सुरळीत म्हणजे असायला पाहिजे, ते काहीच कुठं झालेलं नाही. विकास तर काही दिसतच नाही. गेल्या दोन म्हणजे दोन तीन टर्म संजयजी धोत्रे खासदार होते, आता त्यांचा मुलगा आलेला आहे अनुपजी धोत्रे, त्यांना सुद्धा एक युवकांचं प्रतिनिधित्व ते चांगल्या पद्धतीने करतील असं आम्हाला वाटलं होतं, पण अजून सुद्धा त्यांचं काही एवढं लोकसभेमध्ये दिसत नाही जसं पाहिजे तसं, समजा अपेक्षित आहे तसं.
लोकांचं ठामपणे एकच मत आहे, निवडणुका येतात आणि निवडणुका जातात, पण विकास कुठे दिसतच नाही आहे. हा विकास होणार तरी कधी? ऑटोचं एक्झॅक्टली इन्कम काय येतं आणि त्यांना टॅक्स किंवा त्यांचं परमिट भरावं काय लागतं हे आपण जाणून थेट ऑटो चालकांच्या बद्दलच जाणून घेऊया आपण.
नमस्कार, मी सागर मापारी बोलतो. मी पंचवीस वर्ष झाले ऑटो चालवून आलो आणि आताची जी पोझिशन आहे तेव्हा आमच्या टाइमला, जुन्या टाइमला ऑटोचं परमिट घ्यायसाठी परमिट बंद होते आणि आता अनलिमिटेड परमिट चालू केलेले आहे दहा हजार पाचशे रुपये. आणि हा विषय तर बेरोजगार जे आहे त्यांना रोजगार मिळून आला, पण आता जे बॅटरीचे ऑटो आलेले आहेत त्यांना ना परमिट आहे ना काही आहे, ना पोलीस व्हेरिफिकेशन आहे, ना डोमिशियल आहे, ना काही आहे. कोणी चोर असला काही असला त्याला ते ऑटो भेटून जाते आणि जे परमिट आहे त्याला व्हेरिफिकेशन लागते पोलीसचं आणि यांना लायसन नाही, काही नाही, काही नाही. आम्ही दर वर्षाला दहा हजार रुपये आरटीओ ला देतो, रोड टॅक्स, पासिंग आणि लायसन रिन्युएशन हे सगळं दहा दहा रुपये किलोमीटरने जरी पकडलं तरी आम्हाला हा चार्ज पडतो. आणि सगळ्यात जास्त त्रास पोलीसवाल्यांचा आम्हाला आहे. आता पोलीसवाल्याला त्रास, आम्ही रूल तोडलो तर आम्हाला त्रास होणारच आहे, याच्यात काही निंदा नाही आहे. पण हे जे नवीन जे ऑटो आलेले आहेत ऑटो चार्जिंगचे, यांना ना काहीच आहे ना, एकदा पासिंग करा त्यानंतर पासिंग करायचं काम नाही. आम्हाला दरवर्षी पासिंग करावं लागते. मग यावर सरकारने काय केलं? बेरोजगारी वाढली ही तुमच्या ज्याने वाढली, सरकारमुळे वाढलेली आहे बेरोजगारी, स्वतःमुळे नाही वाढलेली आहे. याच्यात याच्यात दहावीवाले बारावीवाले असे नाही आहेत, याच्यात ग्रॅज्युएशन वाले पण आहेत, आहे की नाही? आता तुम्ही सगळे अनलिमिटेड अकोला जिल्ह्यासाठी अनलिमिटेड परमिट चालू करून दिलेले आहे, त्याच्यात काही दुमत नाही आहे. गरिबांना ऑटो घेऊन ते चालून आले, पण तेवढा धंदा नाही आहे ना. आपली सिटी आहे सात किलोमीटरची, सगळे एकाच जागी आहे. मोठ्या मोठ्या सिटीत, मेट्रो सिटीत आपल्या मागून सिटी आलेल्या त्या मेट्रो सिटी झाल्या आणि अकोल्याचा विकास पूर्ण थांबलेला आहे. फक्त हे यांच्या खुर्ची खालचे गाद्या वाढवत चालले व दुसरं काहीच नाही. अकोल्याचा जो विकास आहे तो ह्या आमदार खासदाराच्या हातातच आहे आणि हे फक्त यांचे घरे भरून आले.
मी सामान्य माणूस आहे, पण मला मला बोलायचा हक्क आहे, कारण की आता वोटिंग आली की हे कामाला लागतात. त्या भाजी बाजारात जाऊन पहा, तुम्ही दोन मिनिटं पण उभे नाही राहू शकत. या रोडवर बा आमच्या पार्किंग पार्किंगसाठी जागा नाही आहे, महानगरपालिकेसमोर पार्किंगसाठी जागा नाही. ये जो ऑटो के परमिट है और जो अभी अकोला के अंदर ऐसी पोजीशन है क्या, अकोला के अंदर हर हर पासिंग की गाड़ी अकोला में चल रही है. वन पचास, पचास, इकतीस, मुंबई, हर पासिंग की गाड़ी अकोला में चल रही है और इसके ऊपर ट्रैफिक वाले कोई मतलब एक्शन ले नहीं रहे. अभी हम परमिट होल्डर है, हम परमिट का साल को साल हमारी गाड़ी पासिंग करते हैं, इंश्योरेंस हर चीज करते हैं, बराबर है क्या? हम पूरे नियम में होने के बाद में हमारे ऊपर फाइन लगते हैं, सब लगते हैं क्या? अभी आप देखो, अकोला के अंदर हर पासिंग की गाड़ी, जिनके कागज पत्तर है वो भी, जिनके कागज पत्तर नहीं है वो भी, सारे गाड़ी अकोला में चल रही है. तो हमारी ये ऑटो वालों की ये है कि आप उसके ऊपर सरकार से बात करो, जो गैर कानूनी अवैध गाड़ियां चल रही है इन पर कार्रवाई की जाए. ये हमारी ऑटो वालों की आपसे निवेदन है.
नक्कीच या मागण्या पूर्ण होतील.
आणि दुसरी एक गोष्ट आहे की अकोल्याचा विकास याच्यासाठी थांबलेला आहे, बेरोजगारी याच्यासाठी वाढलेली आहे. एवढी मोठी एमआयडीसी आहे आपल्या अकोल्यात, सगळ्यात मोठी एमआयडीसी आहे. व एक नंबर ग्रामपंचायत मध्ये एमआयडीसी सगळ्यात मोठी होती. तिथे कंपन्या आणा, तिथे काय आहे? फक्त पुंगळ्याचे कारखाने, दाल मिल, तेल मिल, तेल मिल अंबुजा आणली की ती बंद करून टाकली. एवढी मोठी महानगरपालिका आहे आपली, मागून आली, आपल्या अमरावती समोर चालली आणि आपला विकास याच्यासाठी थांबलेला आहे की इथं रोजगार आणणं खूप जरुरी आहे. मॉल आणा, कंपन्या आणा, एमआयडीसी, हा रोजगार कमी, हे जे रोजगार बेरोजगार लोक आहेत हे रोजगार लागेल ना यांना.
अगदी बरोबर. आज पंचवीस वर्ष झाले दादा ऑटो चालन ऑटो चालवतात, पण त्यांना दरवर्षी नियमित टॅक्स भरतात, महिन्याला परमिट भरतात, पण तरी सुद्धा बेरोजगार आहे तसाच आहे.
भी गाड़ी उठा ले रहा, कुछ भी काम कर ले रहा, तो हम लोग का जाना. पचास हजार, पच्चीस हजार भर के गाड़ी बैटरी की लो, कोई भी गाड़ी लो, ये कोई गाड़ी दूसरे की नहीं है, ये आमदार खासदार की गाड़ी है, ये कोई दूसरे की गाड़ी नहीं. मगर हमने कहा जाना, जब हम इसमें टैक्स भरते गवर्नमेंट को दस हजार पाँच सौ परमिट के भरते, काय के लिए भरते? तो कुछ पैसा बनना करके. ये ऐसा कोई मतलब की बात नहीं ना. कोई भी आ रहा, जरा जरा बच्चे गाड़ियाँ चला रहे, ये पुलिस वाले उस पर प्रेशर नहीं उठा रहे, कुछ नहीं, बस चलन दे, जैसा चल रहा है वैसा चलने के लिए. ये ऐसा कैसी बात चलेगी? फिर हमने कहा जाना. हम लोग चालीस साल से ऑटो लाइन के अंदर में मैं एक रुपये सवारी से ऑटो चला रहा, मगर आज तक की भी किसी की इंक्वायरी नहीं काढ़ा कि ये परमिट किया है कि इंश्योरेंस है कि नहीं, इसका ये धुआं पावती भर रहा है कि नहीं, इसका कोई मायने नहीं है.
एक बार बताना, आप ऑटो की संख्या देखो कितने ऑटो बढ़ते चले
तो फिर ऐसा कब तक चलेंगे? हमने कहा जाना हम लोग.
तुम्ही बघू शकता, एका रांगेत इथे ऑटो उभे आहेत आणि जेव्हा प्रवासी येऊन खाली उतरतात तेव्हा त्यांना जागा सुद्धा नसते. आणि आता जे पंचवीस तीस वर्षापासून अक्षरशः इथे ऑटो चालत चालवत आहेत त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही आणि नवीन आलेला हा जो एक रोजगार बेरोजगार व्यक्ती इथे ऑटो चालवतो त्यांच्यासाठी सर्रास फुलं माफ असते. असं का? आणि हे हे प्रश्न केव्हा सुटतील? निवडणूक येतात आणि जातात, पण प्रश्न आहेत तसेच आहेत. याचं निवारण तरी नक्की होणार कधी? आर आर सी नेटवर्कच्या माध्यमातून जनतेचा मुद्दा आम्ही घेऊन येतो आहे.
लोकशाहीचा जागर, R R C news, मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन इंगळे सोबत, अकोला.
ये सिर्फ मुंह देख के काम करती है. ऑटो रिक्शा वालों को हकालते हैं और जो गाड़ी लगाते हैं नाश्ते वगैरह की, उनको सुविधा देते हैं, आके बोल देते हैं आधा घंटा पहले कि आज गाड़ी निकाल लो आप लोग, उसके बाद में हम कार्रवाई करने के लिए आएंगे, लेकिन करते कुछ नहीं है. सिर्फ ऑटो वाले के पीछे रहते हैं, चल ऑटो निकाल. ऑटो वाले की इज्जत ही खराब हो गई है. बाकी दूसरे लोग हो तो दो नंबर के जो लोग हैं उनको सब इज्जत दे रहे हैं.
तो अवैध गाड्या चल रही पासिंग के.
अबे
हमारा तो मैडम एक ही कहना है आपसे, अगर आप हमारी बात वहां तक पहुंचा सके, जो हमारे अकोला के अंदर अवैध गाड़ियां चले, आप इस पे कार्रवाई कीजिए, क्योंकि हमारे को आज के पीरियड में पाँच सौ रुपये कमाना भी मुश्किल है.
महानगर पालिका वालों का बोल.
समझ रहे हैं आप बात को? अकोला के अंदर हर पासिंग की गाड़ी चली, हर जिले की गाड़ी अकोला के अंदर चली, जिसके कागज पत्तर है नहीं है, आप लगे तो चेक करो एक बार.
और
बस हमारा दर आपसे यही कहना है कि हमारी ये बात आप, अकोला में चार आर टी ओ है.
अरे हम लोग अगर ऑटो ऐसा खड़े करते हैं ना, नाश्ते वाले जो महानगर पालिका के अंडर में आता है वो काम, तो नाश्ते वाले हमको बोलते हैं कि तुम गाड़ी निकालो साइड में, हमारा ये है, हम महानगर पालिका को पैसे
आप किससे बात करते हो जब आपको ऐसा सवाल आता है कि आप यहाँ से गाड़ी हटाओ, अपना ऑटो हटाओ, जबकि ये आपका परमानेंट स्थान है, आप गाड़ी हटाओ जब बोलते हो तो आप किसके पास जाते हो ये सवाल लेके, ये मुद्दा लेके?
हाँ हाँ, कोई सुनते ही नहीं है ना, कोई सुनते नहीं, हम पे कार्रवाई हो जाती है उसकी, सुनवाई नहीं है हमारी.
सुनाई नहीं, नहीं सुनाई नहीं, सुनाई नहीं, कोई सुनाई नहीं,
आप किसके पास गई नहीं है मुद्दा लेके?
अरे बोलते हैं हम लोग लेकिन सुनते ही नहीं है ना कोई, कोई मायने ही नहीं है, क्योंकि इनके सब जो लोग यहाँ पे है समझो इनके किसके कोई राजनीतिक आदमी है, कोई किसके आदमी है, हम तो आम आदमी है, हमारी कोई सुनते ही नहीं.
कोई मायने मुद्दा लेते ही नहीं। हमारे को कैसा ऑटो वाले को आता कोई भी ठोक के चल जाता.
वोटिंग तो आप भी उतनी ही देते हो जितना आम जनता देती है.
हाँ हम भी देते हैं ना, हम देखते हैं, लेकिन हमारा कोई सुनता ही नहीं है, तो उसका क्या करना है. महानगर पालिका वाले अभी जनता बाजार पूरा यहाँ आ जाता है, कभी आप कल आ जाओ, आज तो कुछ है ही नहीं, आज क्योंकि ये आप देखो ऐसे पूरी लाइन से जनता बाजार की गाड़ा लग जाती है, ऐसा लगता है कि ऑटो है ही नहीं यहाँ पे, पूरी जनता बाजार की दुकान लगी हुई है भाजी बाजार की इसकी.
कल आज गाड़ी खड़े रहते हैं, क्या मतलब यार.
तो वो लोग हमको बोलते हैं भाई तुम उधर जाओ आगे जाओ, तो हम लोग एक काम करते हैं, हम लोग ऑटो लाइन छोड़ते थे, चोरी करना चालू कर देते हैं. सीधी सीधी बात है.
एकंदरीत पूर्ण पूर्ण जर विचार केला तर एकंदरीत हाच येतो की अकोला नेमका कुठला विकास करतो आहे. कोण विधानसभेला जेही निवडून येतील त्याचा विकास आपण कधी पाहणार? लोकसभा तर येऊन गेली, राहिली आता विधानसभा, तरी हा विकास अजून झालेला नाही आहे. जनता भाजी मार्केट अक्षरशः येऊन बस स्टँड पर्यंत टेकते आहे, तरी पण विकासाचं अजून नाव नाही आहे. त्याच विकासाच्या नावाखाली आज नागरिक त्रस्त आहेत की नेमकं विकास होणार तरी केव्हा?
मंत्री आ रहा करके इतनी सहायता मिली, नहीं तो ये रोड पर ही नाश्ते के गाड़ियां खड़े थे, रोड पे कर दी.
हाँ,
ऑटो वाले जगह सवारी कहाँ उतारेंगे, घर को लेके उतारेंगे, ये रोड पर नहीं उतारेंगे, कहाँ उतारेंगे? फिर पीछे मेमो मिल जाता कहाँ.
सबसे ज्यादा तो महानगर पालिका की है जो रोड पे ध्यान नहीं दे रही है. जान पहचान के लोग हैं उनको बोलती है भैया तुम चलो जाओ रहने दो, साहब आएंगे निकाल जाना गाड़ी, तोड़ा फोड़ी करते. हाँ कोई गरीब दिख गया है तो उसकी गाड़ी तोड़ डालते, लेकिन जो रहता है राजनीतिक आदमी उसको बोलते हैं ठीक है तो आराम से निकाल ले गाड़ी, हम तेरे को छोड़ देते हैं. और ऐसा हम लोग खड़ रहे तो हम बोलते हैं ऑटो वाला ऑटो निकाल रहे, तो हमारी तो इज्जत नहीं, हम बीकॉम कर रहे हो, ये क्या मतलब है हम ऑटो चला रहे बीस बीस दस दस रुपए जमा कर रहे हैं.
बीकॉम झालेले दादा बीकॉम झालेले दादा आहेत, आज ऑटो चालवत आहेत आणि खरंच बेरोजगार म्हणून अक्षरशः इथे संबोधलं गेलं जाते, जेणेकरून इथे रोजगार अक्षरशः हक्काचे पैसे घ्यायला इथे तयार आहे. तरी सुद्धा आज किती वर्ष झाले तुम्हाला ऑटो चालवून दादा?
मला आता दहा वर्ष झाले.
बीकॉम झालेला पर्सन दहा वर्षापासून ऑटो चालवत आहे, हा आहे का विकास? याच्यासाठी जनता आम जनतासाठी निवडणुकीसाठी वोट तुम्हाला देते का? हा विकास आहे का?
आणि आम्ही इमानदारीनं काम करतो, ऑटो चालवतो, म्हणजे आमची इमानदारीवर बी शक होतात. काऊन का बा तुम्ही असे आहे तसे आहे, अरे सगळे सारखे नाही राहतात, तुम्ही कारवाई करा ना, आम्ही तसे असेल तर. लेकिन काय आम्हाला कोणी ऐकतही नाही, तर मग काय करायचं?
नक्कीच या समस्या तुमच्या थेट पोहोचतील जिथे तुम्हाला पोहोचवायच्या तिथे. त्यासाठी आमचं एकच इंटेन्शन आहे की लोकशाही जागर तुमच्या मनातलं सगळं जाणून घ्यायचा उद्देश तो फक्त आर आर सी न्यूज. धन्यवाद तुम्ही आमच्याशी जुळल्याबद्दल, खरंच धन्यवाद. न सुटलेल्या प्रश्नांचे मिळेल काय उत्तर? खोटे नसतील हे नरेटिव्ह, आम्ही मांडणार आहे जनतेचे खरे मुद्दे. तुम्ही पाहत राहा आर आर सी न्यूज. मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन इंगळे सोबत आर आर सी न्यूज अकोला.